तीच शाळा, तेच शिक्षक, तेच वर्गमित्र मैत्रिणी आणि तब्बल पंचवीस वर्षांनी पुन्हा एकदा वर्ग भरला. पुस्तकातले धडे संपले, आता आयुष्यातील धडे गिरवताना येणारे अनुभव शेअर करण्यासाठी सर्वजण एकत्र आले होते. पंचवीस वर्षांनी भेट झाल्याने अनेकांच्या आनंदाला पारावार उरला नाही. गुरु शिष्याचं आणि मैत्रीचं नातं दृढ करणारा सोहळा नुकताच पार पडला. बाजारभोगाव, तालुका पन्हाळा येथील आबासाहेब भोगावकर हायस्कूल व ज्युनियर कॉलेजमधील सन एकोणीसशे नव्याण्णव दोन हजार दहावीच्या बॅचचा माजी विद्यार्थी मेळावा नुकताच पार पडला. बहुतांशी माजी विद्यार्थी विद्यार्थिनींनी हजेरी लावली होती. अध्यक्षस्थानी किसान विद्यापीठ फाउंडेशनचे अध्यक्ष उमेशदादा भोगावकर होते. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजन करून दीपप्रज्वलन करण्यात आलं. उपस्थित माजी मुख्याध्यापक व्ही एम भोसले, क्रीडा शिक्षक D A Patil, S D Kole, M B Sutar, A R Desai, H K Kulkarni, G V Samant, V G Kale, S D Nalawade, Madhukar Shinde यांच्यासह शिक्षकेतर कर्मचारी बजरंग कांबळे, अशोक कांबळे, अनिल टोपकर यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी बॅचच्या विविध पदावर कार्यरत असणाऱ्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शिस्तप्रिय शिक्षकांमुळे आपण घडलो असल्याचे विद्यार्थ्यांनी मनोगतातून सांगितले. तर पुस्तकातल्या धड्यापेक्षा जीवनात पावलोपावली शिकायला मिळणारे धडे कसे असतात, येणाऱ्या समस्यांना सामोरे जाऊन प्रगती कशी साधायची, आनंददायी जीवन कसं जगायचं याबाबत शिक्षकांनी मार्गदर्शन केलं. यानंतर उपस्थित माजी विद्यार्थ्यांचा परिचय कार्यक्रम झाला. सूत्रसंचालन संग्राम सोनार यांनी केलं. त्याचबरोबर शिक्षण सहाय्यक संचालक सागर वाळवेकर यांनीही विद्यार्थी म्हणून आपल्या मनोगतातून सर्वाप्रती कृतज्ञता व्यक्त केली. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी दीपक खोत, संग्राम सोनार, सागर वाळवेकर, बाबासो मुळे, दीपक संदीप ढोम, युवराज खोत, भिकाजी गुरव, समीर चव्हाण, लता माने, कपिल पोद्दार आदींनी परिश्रम केले.